मित्रांनो, मी आहे sandipaghav आणि आज मी तुम्हाला थोडं पाणी कसं पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे किंवा आपण टाक्या कशा पद्धतीने भरतो आणि हौद ते हे सगळीच माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेवटपर्यंत. मेडिसिन कोणतं वापरायचं वगैरे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता की पाण्याची मोटर आहे, मोटरचं पाणी आहे, आपण डायरेक्ट टाक्यामध्ये आणलं आहे. तर ही जी टाकी भरती आहे ती पाचशे लिटरची आहे आणि पलीकडे जी आहे ती हजार लिटरची आहे. तर आपण काय करतो की जे मेडिसिन असतं ते ह्या टाकीमध्ये टाकत असतो, कारण काय होतं की यांचं कॉक वगैरे इथून बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण कॉक वगैरे केले, तर इथं कॉक आहे, हा एक कॉक आहे. तर याचं जे पाणी आहे ते पक्ष्यांना मेडिसिनचं पाणी जातं आणि मेडिसिनचं पाणी जेव्हा आपण रात्रंदिवस समजा चालत असतं तर काय करतो आपण, ह्या टाकीतलं जे पाणी आहे ते ह्या टाकीमध्ये घेतो, याच्यामध्ये मेडिसिन टाकतो आणि मग हे पाणी आपण खाली पक्ष्यांना जातं. तर त्यासाठी आपण ही टाकी भरून घेतो चांगल्या पाण्याने. आपलं जे विहिरीचं पाणी आहे, आपण कंटिन्यू पाणी असते आपल्या विहिरीला आणि याचा पी एच पण चांगला आहे, सात पी एच पाहिजे. जर मेंटेन होत नसेल पी एच तर त्यासाठी आपण मेडिसिन वापरतो. ते कोणतं काय दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता हे पार्ट ए आणि हे पार्ट बी, हे पार्ट ए बी आणि हे ॲसिड, तर याच्यामध्ये ॲसिड आहे. तर अशा पद्धतीने आपण तीन वापरतो. पार्ट ए म्हणून नाव आहे, तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता हे पार्ट ए म्हणून आहे आणि हे पार्ट बी आहे. तर याचं जे डोस आहे आपण ते पाचशे लिटरला आपण एक पन्नास एम एल, पन्नास ते साठ एम एल हे पार्ट ए आणि पार्ट बी पन्नास साठ एम एल असं दोन्ही घेतो आणि एकशे आठ म्हणजे शंभर एम एल पाणी घेत असतो. कोरं पाणी, हे जे पाणी दिसतंय ते कोरं पाणी आपण घेतो आणि हे एकत्र करून ते आपल्या याच्यामध्ये टोटल घेतो आपण, बघू शकता. तर याच्यामध्ये पूर्ण भरून घेतो आपण जवळजवळ दोनशे एम एलच्या आसपास, पन्नास पन्नास पार्ट ए, पार्ट बी पन्नास आणि शंभर एम एल पाणी. तर अशा पद्धतीने हे घेतो. याच्यामध्ये पाच दहा मिनटं आपण त्याला ठेवतो. तुम्ही बघू शकता हे पाणी पूर्ण भरलेलं आहे. तर आता आपण पाणी ह्या टाकीमध्ये लावणार आहे. तर अशा पद्धतीने त्या टाकीमध्ये पाणी लावलं आहे. तर हे आपण कंटिन्यू औषध याच्यामध्ये भरत असतो आणि औषधाचंच पाणी देत असतो पक्ष्यांना. तर ते चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आपण ह्या छोट्या टाकीमध्ये ते मेडिसिन टाकतो आणि मग त्याचा वापर आपण खाली करतो. तर हे जे आपलं ॲसिड आहे, तर ॲसिड आपण एक पन्नास एम एल टाकीमध्ये, पाचशे लिटरच्या टाकीमध्ये पन्नास एम एल आपण वापरतो आणि ते कंटिन्यू म्हणलं तर पूर्ण लॉटला म्हणजे लहानपणापासून तर शेवटपर्यंत, पहिल्या दिवसापासून तर चाळीस दिवसापर्यंत, पंचेचाळीस दिवसापर्यंत कंटिन्यू आपण हे मेडिसिन वापरत असतो. पण त्याचा फायदा असा असतो की पाणी मेंटेन, जे पाण्याचा पी एच असतो पक्ष्यांना सातच्या आसपास पाहिजे असतो, सात, साडेसात, साडेसहा या आसपास असतो, कमीत कमी पाहिजे साडेसहाच्या आसपास, सातच्या आसपास पी एच पाहिजे असतो. तेवढा पी एच आपण कंट्रोल करतो त्या पार्ट ए बी आणि बाकीच्या गोष्टीमुळं. तर अशा पद्धतीने आपण मेडिसिन वापरतो. अजून कसं मेडिसिन वापरतो, काय वापरतो, ही पूर्ण माहिती आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देत देत राहणार आहे आणि देत राहील. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.